तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे जेजुरीला. सर्व आमची फॅमिली आहे, सर्व आहे, पप्पा वगैरे सर्व आहेत, आप्पा आहे, कॅश वगैरे मस्त जोडलेली आहे, सगळे भांडी वगैरे घातलेली आहेत. मित्रांनो, डायरेक्ट आम्ही आता दहा वाजता निघालो जातो, उद्या सकाळी डायरेक्ट आम्ही इथं पोहोचू. मित्रांनो, प्रणय पण आहे, आमचा दादा यो, बघू शकता सर्व आहेत फॅमिली अख्खी पुढे बसलीत. मित्रांनो, आता कॅश मस्त जोडलेली आहे, सावंत जोडलेली याला बघू शकता मित्रांनो, मस्त झोपलीत.
पानटपरी आहे ना देवी जाऊ. हा, पानटपरी आहे ना.
त्याच्या गावात या लागा बेगाचं काल आहे. बघू शकता ही बस आहे आमची, पान खायला आली सगळी. प्रणय काय बोलशील?
काय नाही, एकदम आनंदी आहे.
त्याला लागली भूक मित्रांनो, आलो इथं ठाकरे हॉटेलला, बघू शकता. त्यामुळे ह्यो आमचा भाऊ आहे आणि हे आमचे भाऊजी आहेत, बघू शकता.
अहो, एक वाजता घेऊन या.
वेलची खायला घेतलो का थांबली.
विमल नाही, विमल
विमल नाही त्याच्यावर.
विमल नाव आहे पण काय समज.
मित्रांनो बघत बस बघा बघ फक्त व्हिडिओ लास्ट मध्ये चांगली होणार व्हिडिओ, फक्त सबस्क्राईब फेका तुम्ही आत कराच. डायरेक्ट आम्ही तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघत बसा. आम्ही चालू आहे जेजुरीला, तर खूप छान व्हिडिओ होणार आहे, तर लास्टपर्यंत बघत बसा फक्त व्हिडिओ. आमची अख्खी फॅमिली, कराडकर फॅमिली पूर्णच आलेली आहे डायरेक्ट जेजुरीला, कारण का देव आमचं बनवायचं आहे नवीन, त्यासाठी. काय तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो कसं काय होतं. आज फक्त अख्खी नाईट होणार आहे आमची ह्याच्यामध्येच बसमध्ये, आणि उद्या सकाळी आम्ही पोचूच. तर डायरेक्ट व्हिडिओ बघा.
बघू शकता मित्रांनो, रात्रभर झोपलो नाही. दोन वाजता रात्री पोचलो आम्ही इकडे आणि निस्ता घोरत होता. तुम्हाला मी व्हिडिओ पण मागाशी दाखवली, कसला निस्ता घोराचा बघितली ना व्हिडिओ ना. बोलते त्याची मम्मी बोलते की यो घोरत नाही. तुम्ही सांगा फक्त कमेंटमध्ये, घोरतो का नाही यो? रात्रभर झोपलो नाही. हा
मित्रांनो झालं आमची तयारी वगैरे, आम्ही देव घेऊन निघालोय. ते बघा
वरती मंदिरात जाऊ.
डायरेक्ट मित्रांनो मंदिरात डायरेक्ट तुम्हाला भेटतो. कसं काय दाखवतोच तुम्हाला. हे सूरज आहे आमचा, माझा भाऊ आणि ह्यो प्रणय आहे, आपण भाऊच आहे. डायरेक्ट रूममधनं निघालो, डायरेक्ट फ्रेश वगैरे झालो. रात्रभर झोपलो नाही कारण का निसा या भोंगा निसा चालू होता. बघितला ना तुम्ही, तुम्हाला दाखवतोच पुढे जाऊन कसा काय होतोय तो.
असं.
हो ना.
तर बघू शकता मित्रांनो, मस्त इथं खेळणी वगैरे आहेत. तो घोडा आहे तिथं बसायचा, एक नंबर वाटतोय. पहिले मी छोटा असताना आलेलो, त्यानंतर आता आलोय डायरेक्ट. बघू शकता इथं घोडा इथं फोटो काढण्यासाठी. तर बघू शकता मित्रांनो, जेजुरी इथून रस्ता आहे वरती जायचा आणि या साईडची चढायचं आहे आणि इकडून खाली खाली येताना रस्ता आहे. आणि हे नाही माहिती कुठून रस्ता आहे आम्हाला. ह्यो आपल्या बँचीच्या गाडीचं राहिलं आणायला पाहतो. चल पुढं वरती. तर पण तुला कसं वाटतं आज आपण इथं आल्याबद्दल? मस्त वाटतं मला काही. बघू शकता मित्रांनो, हे बघा एक नंबर काम. तर बघू शकता मित्रांनो, हे बघा, बघू शकता मित्रांनो, बजरंगबली आहे आणि गणपती बाप्पा आहे.
मित्रांनो हा दरवाजा आहे बघा, बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो मी छोटा होतो तरी पण सात सात आठ वर्ष होतो तेव्हा आलो होतो आणि आज मी पुन्हा आलेलो आहे, कारण का आमच्या घरचं देव बनवायचं होतं त्यासाठी आलेलो आहे. कुलदैवत आमचं बनवायचं होतं त्यामुळे आलेलो आहे. तर मित्रांनो खूप छान बनवलं आहे, तेव्हा जुनी होती आणि आता खूप छान बनवले, तरी सोयी सुविधा आहेत मस्त इथं. तर बघू शकता मित्रांनो, हे बघा इकडचं पण दाखवून तो कसला मोठा डॅम आहे बघ. ड्रोनच्या मार्फत करायला पाहिजे रे सगळा कॅच. तर बघू शकता मित्रांनो पब्लिक वरती ना, असो नो प्रॉब्लेम, मस्त वाटलं आम्हाला. चला पण या साईडला तर अफाट गर्दी आहे मित्रांनो, कारण का संडे आहे ना आज, त्यामुळं फुल अशी पब्लिक आहे बघ चढती वरती.
मित्रांनो, ती जुनी जेजुरी आहे दिसते, हे बघा, म्हणून या खिडक्या बसवलेल्या आहेत. खूप अशी गर्दी आहे बघा.
ते चांगलं बोलतील.
हा हा मित्रांनो, हे बघा, इथे देव बनवतात, सोन्याचे देव असतात ना ते बनवतात.
म्हणते लोक.
निर्विघ्नं कुरु मे देवे सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. देवा जिंदू देवा कराडकर परिवाराची देवा महापूजा अभिषेक आणि भंडारा नैवेद्य संकल्प गोंधळ जागरण कलिलंगर पावन कर कुळाचा उद्धार कर म्हणा हे गुरु. धार जरा झाला शिवलिंगाला मासिंगांना घाला हळूहळू. कैलास राणा शिवचंद्र मौळी चंद्रमाता आदि कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोडतारी. नमः पार्वती पते हर हर महादेव. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. येळकोट येळकोट कडेपठार महाराज की. दोन हात करा पुढे सगळ्यांनी. म्हणा माझ्या मागं. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम क्षेम स्थैर्य धैर्य आयु एक संकल्प गोंधळ जागरण कडिनकर कर्म करिष्ये. म्हणा मंगलमूर्ती. खाली येळकोट येळकोट.
जय मल्हार. म्हणजे परत परत जय मल्हार. येळकोट जय. तर मित्रांनो, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आतून. तेव्हा डायरेक्ट फटका मारला माझ्या, डायरेक्ट मारला ना. काय बोलायचं ना काय राहतं, मी बोललो माझं तोंड डिस्को.
असा सगळे खाली उभं राहू नका. दादा ये सगळ्यांनी म्हणायचं हर हर महादेव.
हर हर महादेव.
चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवनाथाचा चांग भले.
रावणी मोरया.
बोल हम करा आम्ही नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, तिला खुला. बोल हम करा हरकल तो भरकल, भरकल तो भंडारा, बोल बोल हजारी, वाघ्या मुरली, खंडेराव भगत, कराडकर भगत, सलाम सलाम, आनंदाचा येलकोट. कडेपठार महाराज की जय, खंडेराव महाराज की जय, म्हाळसा माता की जय, एकविरा माता की जय, गावदेवी माता की जय. येळकोट येळकोट. जय मल्हार. मंगलमूर्ती. हा ओम.
सो बघू शकता.